जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत सुद्धा व येणाऱ्या भक्तांचा सुद्धा आभार सुद्धा मानते. आज विषय असाही होता, आपण याचा व्हिडिओ तयार केला होता, पण या व्हिडिओ सोडण्याआधी काल काही गोष्टी घडल्या त्याविषयी सुद्धा आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत आणि एकत्र व्हिडिओ हा मी अपलोड करणार आहे. तर असं झालं, काल दिनांक 8 वार रविवार, बऱ्याच लोकांची गर्दी होते. रविवारच्या दिवशी भरपूर लोक येतात, भरपूर लोकांना आपण बुकिंग देतो, बुकिंग घेऊन सर्वस्व येतात, हेही मला मान्य आहे. बुकिंग घेऊन येणाऱ्यांची संख्याही बरीचशी असते, त्यांच्यासोबत येणारीही लोक बरीचशी असतात, इथे गर्दी भरपूर होते, मग तेही आम्ही मान्य करतो. पण काल असं झालं, काल बरेचसे लोक हँडिकॅप होते, बऱ्याचशा लोकांना चालता येत नव्हतं, बऱ्याचशा लोकांना बसण्याचेही प्रॉब्लेम होते. काही तर असे होते की त्यांना 5व्या मजल्यावरती उचलून आणावं लागलं होतं. काही आजी आजोबा असे होते, ते बरेच वयस्कर होते, त्यांच्या मागे पुढे कोणी नव्हतं त्यांना पाहणारं, त्यांना घेऊन येणारे सुद्धा बाहेरची लोक होती, म्हणजे जी काही त्यांची ड्रायव्हर वर्ग असतील अथवा त्यांची जी काही सेवा करणारी लोक असतील अशी लोक होती. तर शेवटी प्रॉब्लेम असा झाला, आजी आजोबांना बसायलाही जमत नव्हतं, त्याचबरोबर त्यांना एवढा विकनेस होता की त्यांना उठता बसता अजिबात येत नव्हतं. आजी अक्षरशः खाली पडल्या, त्यांच्या डोक्याला लागलं. त्याचबरोबर एक दुसरे दादा होते, त्यांना दोन्हीही पायांनी चालता येत नव्हतं अथवा उठताही येत नव्हतं, त्यांना अक्षरशः 5व्या मजल्यापर्यंत उचलून आणायची त्यांची वेळ होती. तर असा जो काही कालचा जो झालेला प्रॉब्लेम होता, त्याचबरोबर ज्यांना चालता येत नव्हतं अशा ज्या काही व्यक्ती होत्या, हँडिकॅप काही होते, तर मला सर्वांना एक गोष्ट अशी सांगायची आहे, ज्यांना चालता येत नाही, बसता येत नाही, ज्या लोकांना उभं राहता येत नाही, अशा लोकांनी जर येण्याऐवजी त्यांची जी काही घरातली कोण व्यक्ती येणार असतील अथवा त्यांच्या सोबतचे कोण व्यक्ती येणार असतील, त्यांनी त्या व्यक्तीचा फोटो आणावा अथवा त्या व्यक्तीची संपूर्ण माहिती आणावी. कारण प्रॉब्लेम असा होतो, मी राहायला 5व्या मजल्यावरती आहे, त्याचबरोबर आपल्या इथे जो परिसर आहे, जो आपली जागा आहे, ही जागा कमी आहे, पुरेशी आहे, म्हणजे अक्षय इथं 20 लोक बसतील आणि त्यांच्या सोबतची जी काही येणारी एक एक लोक असतील म्हणजे 40 लोकांपुरतीच आपल्या इथे जागा होते. मग अशा वेळेस त्या लोकांची गैरसोय होऊ शकते, त्या लोकांना बसण्याचा त्रास होऊ शकतो अथवा या गर्दीमध्ये त्यांना बाकीचाही कोणताही त्रास होऊ शकतो. याकरिता मी हा व्हिडिओ तयार केला आणि हा पहिली माहिती दिली, कारण की येणाऱ्या लोकांना जर काही त्रास असेल, त्यांना बसता उठता येत नसेल तर इथे पुरेशी सोय होईलच असं नाही. तर असा सर्व तुम्ही विचार करून इथे या, बुकिंग करा. अथवा तुम्हाला जर चालता येत नसेल, तुम्ही आजारी असाल, अशक्त असाल, तुमच्या शरीराच्या काही व्याधी असतील, तर तुमच्या सोबतचे जे काही येणारी लोक असतील, तुमचा सून, मुलगा अथवा तुमच्या घरातले काही लोक असतील, त्यांच्याकडे तुमचा फोटो व तुमची संपूर्ण माहिती द्या. कारण की इथे येणाऱ्या लोकांची संख्या बरीचशी आहे, गर्दी होते, गर्दी झाल्याने तुम्हालाही त्याचा काही त्रास होऊ शकतो आणि आम्हालाही ते बरं वाटत नाही. कारण की मी पहिलंच सांगते, मी जे काही कार्य करते त्याचे मी 2 रुपये तुमच्याकडून घेत असते. मग मी जर तुमच्याकडून 2 रुपये घेते तर त्या पैशाचा मी तुम्हाला योग्य काम करून देणे व योग्य तुमचे योग्य तुमची जी काही सेवा आहे ही आमच्याकडून होणे ही सुद्धा गरजेचे असतं. कारण की तुमची जी काही गैरसोय काल झाली किंवा त्या 2-3 लोकांचा जो काही त्रास झाला तो आम्हाला काही बरा वाटला नाही किंवा ते त्रास झालेला इतर लोकांनाही काही सहन झाला नाही. त्याच्यामुळे ज्यांना काही कोणाला त्रास असेल, चालता येत नसेल, उठता बसता येत नसेल, त्यांना विकनेस असेल, ज्या लोकांचे खूपच शरीराचे आजारपण असतील, अशा लोकांनी त्यांच्या घरातल्या कोणाला तरी एका व्यक्तीला पाठवून द्यावे व त्यांचा स्वतःचा काही फोटो अथवा त्यांचा काही माहिती असेल ती एका कागदावरती संपूर्ण लिहून देणे. जर आम्हाला शक्य असेल की बाबा त्या लोकांना इथे खरोखरच त्यांची गरज आहे तर त्या लोकांना आम्ही एखादा सेपरेट दिवस देऊ, त्या दिवशी त्यांना इथे बोलवून घेऊ व त्या दिवशी त्यांना त्या वेळेला इथे त्यांचे जे काही उपाय असतील ते आम्ही करू. पण गर्दीमध्ये येणं टाळावं, गर्दीमध्ये अशा लोकांनी येऊ नये. जी लोक चांगली असतील, भक्कम असतील, ती इथं दिवसभर बसू शकत असतील अशाच लोकांनी इथे यावं. आजारी व्यक्ती असेल अथवा ज्यांना चालता येत नसेल, हँडिकॅप असेल, खूपच वयस्कर असतील, त्यांना उठण्या बसण्याचे प्रॉब्लेम्स असतील, अशा लोकांनी अक्षरशः गर्दीच्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी येणं टाळा. रविवारच्या दिवशी येऊ नका. जी लोक सक्षम असतील, दिवसभर बसू शकत असतील, अशा लोकांनी रविवारच्या दिवशी यावे. कारण की गर्दीच्या दिवशी वयस्कर लोकांचा होणारा त्रास हा आम्हालाही बरा वाटत नाही आणि तुम्हाला काही इथे आल्यावर त्रास झाला तर आम्हीही काही करू शकत नाही. याकरिता वयस्कर लोकांनी येते वेळी जी काही तुमची पूर्णत्व लोक असतील, तुमची जी काही सोबतची लोक असतील, त्यांच्याकडे तुमचा फोटो अथवा तुमची जी काही माहिती असेल ती पूर्ण पाठवून द्यावी. त्याच्यावरती आम्ही कार्य करू. जर गरज वाटलीच तर आम्ही तुम्हाला निवांत वेळेस बोलू. आता आपण एक नवीनच व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, बंदिष्ट कार्य. बंदिष्ट कार्यावरती जी काही माहिती आहे, म्हणजे बंदिष्ट कार्य कोणासाठी केलं जातं व बंदिष्ट कार्य कसं केलं जातं ह्याचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या जॉईनिंगच मी तयार करून सोडत आहे, तर सर्वांनी पाहावा व सर्वांचे आपलं मनोगत व्यक्त करावे. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. आता तुम्ही म्हणताल की तनुताई आज इथे काय बसल्यात, आज एकट्याच बसलेल्या आहेत, आज कोणाचे प्रश्न उत्तर नाही चालू किंवा आज कोणीच इथे बसलेलं नाही. इतर वेळेस आम्ही पाहतो त्यावेळेस इथे काही ना काहीतरी विधी चालू असतात, म्हणजे जे काही आपल्या इथं बांधणी कार्य वगैरे करत असतात त्या विधी इथं चालू असतात. आज तसं काही नसताना हा एवढा मोठा पसारा का मांडलेला आहे, कशासाठी मांडलेला आहे, हे आपण पहिले समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे बरेच दिवस झालं, बरेच दिवस म्हणता येण्यापेक्षा बरेच वर्षापासून बंदिष्ट कार्याचे उतारे आपल्या इथे केले जात होते. त्याचबरोबर चांगल्या गोष्टींसाठी वशीकरण कार्य सुद्धा केले जात होते. माझ्या शिष्यांचे सुद्धा मला असे कॉल होते की ताई तुम्ही जे काही बंदिष्ट कार्य करता हे सुद्धा आम्हाला कसे करता ते आम्हाला दाखवा, त्याची मांडणी कशा प्रकारे असते, हे का केलं जातं हे समजावून सांगा. पहिली गोष्ट म्हणजे असं, कोणतंही बंदिष्ट कार्य असो, हे कोणतंही म्हणजे समजा एखाद्या नवरा बायकोच्या विषयी असो अथवा मायलेकाविषयी असो अथवा कोणाही विषयी असो, त्या बंदिष्ट कार्यामध्ये कोणालाही इजा पोहोचू नये याकरिता जर करण्यात आलं तर ते योग्य बंदिष्ट कार्य होतं. आज माझ्याकडे एक भक्त आले आहेत, त्या भक्तांची मी आज बंदिष्ट कार्य पूजा घेतलेली आहे. त्यांचं नाव किंवा त्यांचा कोणताही व्हिडिओ मी आपल्या युट्यूब समोर साजरा करणार नाहीये, कारण की असं होतं काही वेळेस घरची परवानगी नसते अथवा काही वेळेस काही लोकांना या गोष्टी दाखवणंही योग्य वाटत नाही किंवा या व्हिडिओ समोर येणंही चुकीचं वाटतं आणि हे साहजिकच आहे. समाजाला धरून राहायचं आहे तर समाजासारखं राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या समाजामध्ये काही लोक याविषयी अंधश्रद्धेच्या विषयाने पाहतील, काही लोक काही वाईट कर्मानुसार पाहतील, तर काही लोक याच्यावरती अनेक टीका सुद्धा करतील. याकरिता मी ह्या ज्या काही उतारे असतात किंवा ह्या ज्या काही विधी असतात या विधीमध्ये जर व्हिडिओ करणार असेल तर जे काही भक्त आपल्याकडे आलेले आहेत, जे काही भक्त ही विधी करणार आहेत त्यांना मी या उतारा कार्यामध्ये अथवा या कोणत्याही विधीमध्ये त्यांचा व्हिडिओ घेत नाही, कारण की समाजाला धरून राहणे हे सर्वांना गरजेचं आहे आणि समाज पहिला त्यानंतर सर्वस्व असतं. आता आपण पुढे पाहूया तर या बंदिष्ट कार्यामध्ये आपण नेमकं काय करत आहोत. तर इथे जर तुम्ही पाहताल तर इथे आपण दोन कनिष्ठ देवता म्हणून श्रीफळ घेतलेली आहेत, त्याच्यासमोर आपण भात व बासिंग ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे मांसाहाराचा जे काही नैवेद्य असतो तो सुद्धा इथे देण्यात येणार आहे. हा मांसाहाराचा जो काही नैवेद्य असतो तो म्हणजे जर तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे म्हणजे सुकी मासळी, ह्या सुक्या मासळीचा नैवेद्य, त्याचबरोबर भेळ वगैरे याचा नैवेद्य इथे देण्यात येत असतो. तर हा नैवेद्य जो काही व्यक्ती करणार आहे म्हणजे जे काही भक्त आपल्याकडे आलेले आहेत त्यांच्या हातून करायचा आहे, त्यासाठी मी फक्त हा असाच ठेवलेला आहे. त्याचबरोबर इथे हवन विधीचा आपण सर्व सामग्री ठेवलेली आहे. या हवन विधीमध्ये प्रश्नांवरती क्रिया देण्यात येत असते व प्रश्नांवरती मार्ग देऊन या प्रश्नांना आपण विधी कार्यामध्ये घेत असतो. त्याच्याबरोबर जर तुम्ही पुढे येताल तर इथे तुम्हाला हळद कुंकू, त्याचबरोबर आपले वीर कंगन, त्याचबरोबर जे काही कनिष्ठ देवता आहेत या कनिष्ठ देवतांची साक्ष हे सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर इथं बळी स्वरूप म्हणून आपण एखादा दैत्य घेतलेला आहे, हा दैत्याचा सुद्धा आपण इथे जे काही असेल तो संहार सुद्धा इथे दाखवणार आहोत. मग हा दैत्य कशासाठी, तर पहिली गोष्ट म्हणजे जी काही कनिष्ठ देवतेची जी काही कार्य असतात या कनिष्ठ देवतेमध्ये जे काही दैत्य आहे हा दैत्य बळी सुद्धा देणे खूप गरजेचं असतं. अथवा जर दैत्य बळी जर तिथे होत नसेल किंवा दैत्याचं कोणतेही कार्य इथे होत नसेल तर आपलं जे काही बंदिष्ट कार्य आहे हे कुठेतरी चुकतं अथवा ते पूर्ण होत नाही किंवा त्या प्रश्नांना कुठे गती मिळत नाही. आता या सर्व गोष्टींमध्ये जर म्हणताल तुम्ही जे काही आहे टाचण्या, बाहुल्या, दाबण ह्या गोष्टींची आवश्यकता आहेच का, तर हो आहे. बंदिष्ट कार्य म्हणजे का केलं जातं, एखाद्या नवरा बायकोंमध्ये जर वादविवाद होत असेल आणि एखादा नवरा त्या स्त्रीपासून लांब असेल तर त्या व्यक्तीला आकर्षण आपल्याकडे होण्याकरिता त्या लेडीजचा किंवा त्या स्त्रीचा संसार पूर्ण व्यवस्थित चालावा याकरिता ही ही जी काही विधी आहे ती लेडीज सुद्धा करू शकते. त्याचबरोबर एखादा मुलगा आपल्या आई वडिलांपासून एका त्यांच्या मनाविरुद्धात जर लांब राहत असेल तर त्याकरिता सुद्धा होत असते. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं अनेक वर्षापासून आजारपण आहे, अनेक वर्षापासून त्यांना शरीराच्या व्याधी आहेत, या शरीराच्या व्याधी काही करणी काट्यामुळे जर लागल्या असतील त्या उतरवण्यासाठी सुद्धा हे बंदिष्ट कार्य उपयुक्त होतं. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये असंख्य त्रास, असंख्य बाहेरची बाधा, असंख्य प्रेतशक्तीचा बाधा होत असेल त्या लोकांसाठी सुद्धा हे बंदिष्ट कार्य होत असतं. त्याचबरोबर एखाद्या लोकांना जर घरामध्ये सुख शांतता, पैशा पाण्यामध्ये बरकत न येणे, घरामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा तुटवडा पडणे, अन्न पाण्यासाठी ते महाग होणे, अशा लोकांसाठी सुद्धा हे बंदिष्ट कार्य होत असतं. त्याचबरोबर एखाद्या जर स्त्री पुरुषामध्ये जर अनैतिक संबंध आहेत आणि हे अनैतिक संबंध जर कुठे तोडायचे असतील अथवा त्यांना कुठेतरी पूर्णविराम द्यायचा असेल तर त्याकरिता सुद्धा हे बंदिष्ट कार्य आहे. तर मग बंदिष्ट कार्य करणे केल्याने सर्व गोष्टी होतात का? तर असंही नाही. जर साध्या भोळ्या जर आपल्या भक्तीने, शक्तीने, जगदंबेकडे नतमस्तक होण्याने जर होत असतील तर ह्या आपल्या साध्या भोळ्या ह्याने सुद्धा होतात. पण काही विधी असे असतात की त्या एखाद्यावरती जालिम प्रयोग अथवा जालिम काही गोष्टी देण्यात येत असतात. म्हणजे एखाद्याला जर खाण्यापिण्यातून आकर्षित केलं जातं अथवा एखाद्या घरावरती जर चेड्या गोट्यांची बाधा सोडण्यात येत असते, एखाद्या व्यक्तीला आजारपणाची बाधा सोडण्यात येत असते, एखाद्याच्या बुद्धिबंदिष्ट कार्य करण्यात येत असते, एखाद्याला लक्ष्मीबंधनाचं कार्य करण्यात येत असतं, तर अशा लोकांना जर त्यातून पूर्णच आराम होत नसेल अथवा त्यांना जर पूर्ण जर मार्ग मिळतच नसेल तर अशा लोकांसाठी आपण हे बंदिष्ट कार्य करतो. मग यासाठी खर्चही तसा येतोच, कारण की बऱ्याचशा गोष्टींची आवश्यकता असते. लहानातल्या लहान, मोठ्यातल्या मोठ्या सर्व गोष्टी लागतात. आता मी हा सर्व पसारा मी इथे ठेवला नाही, बाकीचा सर्व पसारा मी बाहेर ठेवलेला आहे, कारण की जागेचा जर पूर्ण आपल्याकडे जागा नसल्या कारणाने, कमी जागा असल्या कारणाने मी सर्व पसारा इथे घेतलेला नाहीये. आम्ही थोडक्यात तुम्हाला दाखवलेला आहे. आता जे काही माझी कनिष्ठ देवता आहेत अथवा गणदेवता आहेत यांची जागा मी बाहेरच्या बाजूला केलेली आहे आणि इथेच जे काही आहेत या विधी इथं होत असतात. तर इथे जागा कमी असल्या कारणाने मी थोडक्यात इथे सामान ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला समजून यावं की आपण इथे काय करत आहोत. त्याचबरोबर जे काही आपल्याकडे लोक आली होती आतापर्यंत, मुंबई, रत्नागिरी, त्याचबरोबर चिपळूण, कोल्हापूर, सांगली, सातारा, आतापर्यंत जर पाहण्यात आलं तर या 1.5 ते 2 वर्षामध्ये भरपूर लोकांचे आपण बंदिष्ट कार्याचे उतारे केले होते. भरपूर लोकांना त्यातून योग्य मार्ग सुद्धा जाणवला. त्याचबरोबर भरपूर लोकांचे जे काही प्रश्न होते ते सुटण्यास सुद्धा मदत झाली आहे. तर हे प्रत्येकाने करावं असं नाही. ज्यांचे प्रश्न सुटत नाही, ज्यांना कुठल्याही गोष्टीतून आराम मिळत नाही, ज्यांच्या जर काही गोष्टींमध्ये व्याधी येत असेल तर अशा लोकांसाठी आपण हे बंदिष्ट कार्य करतो. आणि जर तुम्हाला करायचंच असेल तर सर्वप्रथम तुम्हाला आमच्याकडे येऊन बांधणी विधी, बांधणी कार्य, यंत्र कार्य, साधना विधी, साधना कार्य, 16, 40, 41 अथवा पूर्णत्व 1.25 महिन्याची पूर्ण साधना ज्या व्यक्तीची योग्य होते आणि त्यांना त्यातून थोडा ना थोडा म्हणजे अक्षी 2 ते 5% जरी त्यांना मार्ग जर दिसला तर त्या लोकांचे आपण हे बंदिष्ट कार्य घेत असतो. डायरेक्टली मी बंदिष्ट कार्य कोणाचेही घेत नाही. तो व्यक्ती व्यवस्थित आहे का, येणारा भक्त माझ्याशी पूर्णत्व एकनिष्ठ आहे का, तो माझ्या विधी पाहून बाहेर कुठे त्याची काही चर्चा अथवा बाहेर त्याचा काहीतरी वेगळा मार्ग करणार नाही हे पाहून मी बंदिष्ट कार्य करते. कारण की बंदिष्ट कार्याच्या वेळेला बरेचसे मंत्र उच्चारण, त्याचबरोबर बरेचसे विधी त्या व्यक्तीच्या समोर केल्या जात असतात. मग ह्या त्या व्यक्ती जर त्या व्यक्तीने पाहून जर त्याची जर काही चर्चा बाहेर केली अथवा जर त्या विधी जर त्यांनी सर्व पाहून जर बाहेर एखाद्याला सांगितल्या तर माझी विद्या मी फुकट एखाद्याला वाटण्यासारखी होते. त्यासाठी मी तो व्यक्ती सुद्धा ओळखणं गरजेचं ठेवते. आता ही जी काही बंदिष्ट कार्यविधी आहे ही मी थोडक्यात तुम्हाला समजून सांगितली. ज्यांना कोणाला आपल्या गादीवरती यायचं असेल, ज्यांना कोणाला बांधणी विधी करायची असेल, प्रश्नांसाठी मार्ग सोडवून घ्यायचे असतील त्यांनी आपल्या नंबरवरती कॉल करावा. आपला नंबर 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून आपली बुकिंग नोंदवावी. बुकिंग नोंदवून तुम्ही आमच्या गादीवरती येऊ शकता. गादीवरती आल्यानंतर प्रत्येकाला रविवारचा वार देण्यात येत असतो. रविवारच्या वारी जर यायचं असेल तर सर्वांना 3 ते 4 दिवस अगोदर बुकिंग करणं गरजेचं असतं. कारण की बरेच दिवस झाले, म्हणजे एक महिना होत आला, 1-1.5 महिना होत आला, गुरुवार मी बंद ठेवलेला आहे. बऱ्याचशा लोकांचे चेडे पूजन असे, बऱ्याचशा लोकांचे बंदिष्ट कार्य आहेत, त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचे आपण ज्ञानमाळी घेतलेले आहेत, ज्ञानमाळीचे काही विधी चालू आहेत, बंदिष्ट कार्याचे विधी चालू आहेत, त्याचबरोबर येणाऱ्या भाविक भक्तांचे काही वेगवेगळे पर्याय आहेत, त्यांची कामे चालू आहेत. त्याचबरोबर रविवारची जी काही आपली भक्तांची जी नवीन भक्तांची येणारी वर्दळ आहे ही सुद्धा आहे. तर या आठवडाभर पूर्ण बिझी शेड्यूल असल्या कारणाने मी फक्त रविवार ठेवलेला आहे. ज्यांना रविवारी यायचंय यांनी अगोदर बुकिंग करावी. बुधवार, गुरुवार, शुक्रवार या दरम्यान बुकिंग करावी. बुकिंग करून तुम्ही गादीवरती येऊ शकता. गादीवरती येण्यासाठी तुम्हाला सकाळी 11 ते 11:30 वाजेपर्यंत येणं गरजेचं आहे व संध्याकाळी 7 वाजेपर्यंत थांबणं हे कंपल्सरी आहे. त्या एवढ्या वेळामध्ये इथे 3 विधी होतात. ह्या तिन्ही विधी तुमच्यासाठीच असतात, तुमच्या प्रश्नांसाठीच असतात. प्रत्येकाला इथे पर्सनल वेळ दिला जातो. या माझ्या ज्या काही देवाऱ्यावरती प्रत्येकाला पर्सनल बोलवण्यात येत असतं व पर्सनल त्यांचे प्रश्न विचारले जातात व त्यांच्यावरती मार्ग देण्यात येत असतात. तर अशा पद्धतीने आपल्या इथे रविवारचा वार आहे. रविवारच्या वाराची जर बुकिंग करायची असेल तर तुम्ही कॉल करून तुमची नावाची नोंदणी करावी व गादीवरती यावे. त्याचबरोबर बरेच दिवस झालं अजून एक असेही फोन येतात, ताई आम्हाला फोनवरतून मार्ग द्या, फोनवरतून प्रश्न सोडवा. तर कोणाचेही फोनवरून प्रश्न सोडवल्या जात नाहीत.
फोनवरती कोणतीही उत्तरं दिल्या जात नाहीत, फोनवरती तुमचे कोणतेही कौल लावल्या जात नाहीत. काही अतिहुशार भक्तांनी असं सांगितलं होतं, जर तुमच्या इथे 1900 रुपये खर्च येतो तर आम्ही तुम्हाला 3 ते 4 हजार रुपये देतो, पण तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला फोनवरतून सांगा, व्हॉट्सअपद्वारे सांगा. तर मी असं करत नाही. ज्याला गरज आहे, ज्याला खरंच जर योग्य मार्गदर्शन हवं असेल, ज्याला जर आपल्या प्रश्नातून आपल्या प्रॉब्लेम मधून जर सुटकारा हवा असेल तर त्यांनी इथपर्यंत यावं. कोणालाही फोनवरती कोणतंही मार्गदर्शन होणार नाही. त्याचबरोबर ज्यांना जर यायचं असेल त्यांनी आपल्या गादीवरती येऊन आपल्या नावाची बुकिंग करून यावं व तुमचा सर्वांचा असाच जो काही मला मोलाचा भाग आहे तो ठेवावा, सर्वांनी असाच मला सहकार्य करावं, असे तुमचे सबस्क्रायबर वाढावेत व सर्वांनी आपले जे काही व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ पाहून जे काही खाली लाईकचं बटन आहे लाईक दाबावं, सबस्क्राईब सुद्धा करावं, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचण्याकरिता घंटाही दाबावा व असाच सर्वांचा सहकार्य राहावं ही जगदंबे चरणी व तुमच्या चरणी प्रार्थना करते. जर माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर तुम्हा सर्वांना मी क्षमाही मागते. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.